नमस्कार, आपण पाहत आहात संकल्प विद्या मंदिर शाळेचे यूट्यूब चॅनल.
तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळ्याच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित माझे गुरुवर्य चव्हाण सर, माझे मित्र ॲडव्होकेट धायगुडे, तसेच सुरवसे सर, या शाळेचे च्या मुख्याध्यापिका चोले मॅडम, चोले सर, सर्व शिक्षकवृंद, पालक आणि माझ्या बालमित्रांनो, खरोखरच मी सांगू तुम्हाला की तुमच्या शाळेच्या प्रांगणामध्ये पाय टाकल्यापासनं म्हणजे अक्षरशः माझ्या अंगावर शहारे येत होते. तुमची प्रत्येक शाळेची भिंत तुमची बोलकी आहे, तुम्ही प्रत्येक विद्यार्थी अगदी बोलके आहात, तुमचे पालक बोलके आहेत, तुमचे सर्व शिक्षकांच्या चेहऱ्यावर एवढं स्माईल आहे. खरोखरच अशी शाळा नशीबवान विद्यार्थ्यांना मिळते आणि नशीबवान पालकांना मिळते. तर आपण आपले शिक्षक चोले सर, चोले मॅडम आणि सगळ्या शिक्षकांसाठी परत एकदा जोरात टाळ्या वाजवा. सर्वप्रथम मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्ताने ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्यांनी कष्ट करून आपण त्या रजाकारांच्या जोखडातून आपण मुक्त झालो, त्या सर्व यांच्या मी अगदी नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आतापर्यंत चव्हाण सरांनी, धायगुडे सरांनी, सुरवसे सरांनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलंय. अध्यक्षीय समारोप हा थोडक्यात करायचा असतो, वेळ झालेला आहे. तुम्ही जवळपास सात वाजल्यापासून, साडेसात वाजल्यापासून सगळी पालकं उन्हामध्ये आहेत, तुम्ही आहात. पण मला एक अवघे तीन चार मिनिटं तुमच्याशी संवाद साधायचा आहे. तो संवाद पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याशी निगडीत असेल. सर्वप्रथम मी तुम्हाला बोलतो, खरोखरच तुमच्या डोक्यावर हे फेटे पाहून अतिशय मन भरून आलंय की तुम्ही हे जे काही यश संपादन केलंय त्याच्याबद्दल परत एकदा पालकांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या पाल्यांसाठी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. त्या यशामध्ये तुमच्या आई वडिलांचा, तुमच्या शिक्षकांचा, तुमच्या शाळेचा, तुमच्या सभोवतालच्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे आणि तुमची मेहनत तर नक्कीच आहे.
चव्हाण सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्यांनी यावेळेस ज्यांना अपयश आलंय किंवा कमी त्याच्यामध्ये ते बसू शकले नाहीत, त्यांनी पुढच्या प्रयत्नामध्ये नक्कीच या सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे आणि पुढच्या वेळेस आपल्याला फेटा बांधून जे नवीन आपल्याला जे काही मार्गदर्शक येणार आहेत त्यांच्या हाताने आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
विद्यार्थ्यांनी मुलासोबतच निसर्गाच्या सानिध्यात वाचनाचा आस्वाद घेतला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून शिक्षकांनी समाधान व्यक्त केले.
मला असं वाटतंय आज तो त्यांनी एक प्रण घ्यायचा आहे किंवा आज त्यांनी एक शपथ घ्यायची की नक्कीच पुढच्या वर्षी मी मला कुठल्या ना कुठल्या विषयामध्ये प्राइज नक्कीच मिळवणार आहे.
चित्रफीत यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी, शिल्पताई यांनी परिश्रम घेतले.
बाळांनो, ही जी व्यासपीठावर बसलेली मंडळी आहे, मग सोले सर असतील, तुमच्या भोवतालचे शिक्षक असतील, त्यांनी त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय मेहनतीतनं ते तिथपर्यंत गेलेले आहेत.
धन्यवाद.
तर थोडक्यात तुम्हाला समजेल अशा भाषेत मला एवढंच सांगायचंय की आयुष्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत याच्याशिवाय आपल्याला काहीही कमवता येत नाही.
विद्यार्थ्यांनी मुलासोबतच निसर्गाच्या सानिध्यात वाचनाचा आस्वाद घेतला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून शिक्षकांनी समाधान व्यक्त केले.
खरोखरच फक्त मार्क मिळवणे म्हणजे काही सर्वस्व आहे का?
चित्रफीत यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी, शिल्पताई यांनी परिश्रम घेतले.
नक्कीच नाही. आणि या शाळेचं मला कौतुक याच्यासाठी करावं वाटतंय की ते फक्त मार्क मिळवण्याची धडपड न करता त्या लेकराचा, त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यासाठी ही शाळा, हे शिक्षक, इथले इतर सगळे कर्मचारी रात्रंदिवस तुमच्यासाठी मेहनत करत असतात.
धन्यवाद.
मला खरोखरच चव्हाण सर, तुम्ही जे भाषण केलं, तुम्ही जे मार्गदर्शन लेकरांना केलं, अतिशय अतिशय प्रेरणादायी आणि अंगावर अगदी शहारे आणण्यासारखं होतं. तुम्ही प्रत्येक शब्द विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना उद्देशून तुम्ही सांगितलंय की मला, आम्हाला, आमच्या शाळेला एक चांगला माणूस घडवायचा आहे आणि आपण तेच कुठेतरी विसरत चाललो या स्पर्धेच्या युगामध्ये, कम्प्युटरच्या युगामध्ये, मोबाईलच्या युगामध्ये. एकमेकांबद्दलची प्रेम, एकमेकांबद्दलची आपुलकी हे कधी कुठं विसरत चाललोय का काय? आणि त्याची जाणीव करून देण्यासाठी हे संकल्प विद्या मंदिर अहोरात्र तुमच्या आमच्यासाठी प्रयत्न करत आहे आणि एक चांगला माणूस, या भारताचा चांगला नागरिक घडवण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहेत. खरोखरच सर, तुमच्या टीमचं, मॅडमचं आणि विशेषतः सगळ्या शिक्षकांचं कौतुक. म्होरक्या म्हणून तुम्ही तर चांगले दोघेही आहातच, पण हे सगळे शिक्षक खरोखरच त्यांचं कौतुक आहे. कारण अशा ठिकाणी काम करणं अवघड जातं. आपल्या स्वतःची घरची लेकरांची जिम्मेदारी सांभाळून शाळेत येऊन या बाळगोपाळांची काळजी घेणं खरोखरच अवघड जातं. तरी पण ती जिम्मेदारी तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे चांगली पेलतायत आणि त्याचं हे एक उदाहरण म्हणून त्याचं एक आपल्याला समोर दिसते की या लेकरं या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेतून अतिशय उत्तुंग यश संपादन करून आज आमचं सौभाग्य आहे की आम्ही तुमचा सत्कार करतो आहोत. खरोखरच मला पालकांबद्दल थोडंसं बोलायचंय. तुम्ही खरोखरच लकी आहात की तुम्ही या शाळेमध्ये तुमच्या लेकरांचं ऍडमिशन केलंय, तुम्ही लक्ष देत आहात. तरी पण मला एक थोड्याशा काही सूचना करायच्यात. मी सुद्धा आता दोन विद्यार्थ्यांचा पालक आहे. माझा विद्यार्थी आता बारावी पास झालाय मुलगा. तर आपण घरामध्ये कसं वागतो आपण काही कुठलं व्यसन करतो का हे या स्टेजवर बोलण्याचं विषय नाही, पण माझा विषय असल्यामुळे मला आवर्जून बोलावं लागतं. अतिशय मागच्या वीस वर्षापासून आम्ही बघतोय व्यसनाने फार वाईट अवस्था होऊन कुटुंब उद्ध्वस्त झालेले, कमी वयामध्ये जीव जाताना, मुडदे पडताना आम्ही रोज बघतो. त्याच्यामुळे कृपया पालकांना, शिक्षकांना, इतर सगळ्यांना नम्र विनंती आहे की व्यसनापासून दूर राहा. ते फक्त तुम्हालाच बर्बाद करत नाहीये, तर भारताच्या पुढच्या पिढीला, माझ्या घरातल्या पुढच्या लेकरांना जे संस्कार त्याच्यातनं पडतायत ती अख्खी पिढी बर्बाद होण्याची भीती आहे. त्याच्यामुळं मी पालक आहे, माझ्या सहित स्टेजवर बसलेल्या सहित आणि माझ्या समोर उन्हामध्ये बसलेल्या सहित पालकांना नम्र विनंती आहे की साधं तंबाखूला व्यसन समजत नाही. मला आयुष्यात काहीच व्यसन नाही हो, फक्त मी तंबाखू खातो, पण ती अतिशय वाईट आहे. जगामधले पन्नास वर्ष वयाच्या आत येणारे हार्ट अटॅक, त्याचं सगळ्यात मोठं कारण तंबाखू आहे. आणि विशेषतः यंग हार्ट अटॅक आलेले हंड्रेड पर्सेंट मरतात, वाचण्याची शक्यता कमी असते. कारण आपल्या हृदयाला रक्त पुरवठा करणाऱ्या प्रमुख रक्तवाहिन्यांना फांद्या निर्माण झालेल्या नसतात. एखादी प्रमुख रक्तवाहिनी जर अचानक बंद पडली तर त्या माणसाचा जीव जाण्याची भीती असते. वयस्कर माणसांमध्ये त्या फांद्या निर्माण होऊन रक्तपुरवठा सुरळीत होऊन मरण्याची शक्यता कमी असते आणि त्याचं साधं कारण हे तंबाखू आहे. मला या स्टेजवर एवढ्या तळमळीनं सांगण्याचं कारणच ते आहे की खरोखर आम्ही ते रोज बघतोय त्याची वाईट अवस्था. तर मला माहित आहे संकल्प विद्या मंदिरामध्ये ज्या पालकांनी आपले लेकरं टाकलेत ते नक्कीच व्यसन करत नाहीत, करणार नाहीत आणि जे कोणी करत असतील ते इथून पुढे करणार नाहीत. माझ्या सहित मी आयुष्यात कधी कुठलं सुपारी सुद्धा खात नाही, व्यसन करत नाही. मला शिक्षकांबद्दल बोलायचंय. खरोखरच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे अतिशय महत्वाची जिम्मेदारी घर सांभाळून तुम्ही हे सगळं पेलतायत, हे करतायत, तर खरोखरच तुमचं एकदा खूप खूप अभिनंदन. परत विद्यार्थ्यांना, बाळांनो, आपण घरी गेलं की मोबाईल हे एक आपलं खूप मोठं साधन झालंय. त्याला मी दुधारी तलवार समजेल. मोबाईलपासनं काही वयापर्यंत दूर राहा हा सल्ला आहे. त्याच्या आहारी जाऊ नका. पहिलं पालकांनी आहारी जाऊ नका. जेव्हा लेकरं घरामध्ये खेळतात, बागडतात, वेगवेगळ्या गोष्टी बघतात, तेव्हा आपण स्वतःहून मोबाईल बाजूला ठेवून त्या लेकरांना विचारलं पाहिजे. मगा सरांनी विचारलं की आज इंग्रजीच्या क्लासमध्ये तुला काय झालं, या शिक्षकांनी तुला काय विचारलं. मी जर मोबाईलमध्ये गुंग असेल, ते युट्यूब पाहण्यात गुंग असेल, व्हॉट्सअपमध्ये गुंग असतील, तर लेकरांचा हिरमोड होतो. लेकरांची पण अपेक्षा असते की बाबा माझ्या आई बाबांनी माझ्याशी दोन मिनिटं बोलावं, मी काय आज शाळेत. मला आठवतंय की मी लहानपणी मला इंग्रजी खूप छान यायचं. आमचे मापारे सर होते आणि मी थोडा बोबडा बोलायचो लहानपणी, आताही कदाचित बोलत असेल थोडासा. तर माझ्या वर्गामधनं दुसऱ्या वर्गामध्ये नेऊन मला ते इंग्रजी वाचायला लावायचे आणि मी ते घरी गेल्यानंतर माझे मोठे भाऊ आहेत त्यांना मी सांगायचं, अण्णा हो मी मला आज असं केलं, मला सरांनी दुसऱ्या क्लासमध्ये नेऊन मला इंग्रजी वाचायला लावलं. मी माझ्या मोठ्या भावांना प्रश्न विचारायचे, इंग्रजी शब्द. आम्हाला लहानपणी पाचवी नंतर इंग्रजी असायची, आम्हाला इंग्रजीचे शब्द पाठ करावे लागायचे. आता तर मला वाटतं युकेजी पासूनच आपण इंग्रजीमध्ये शिक्षण घेतोय. सांगण्याचं तात्पर्य या प्रसंगी हे आहे की घरातलं वातावरण असं पाहिजे की सगळ्याच गोष्टी शाळा नाही करू शकत. पावसात जी शाळा लेकरांना शिकवण्यासाठी, गणेशाची मूर्ती बनवण्यासाठी पाऊस, वारा, ऊन झेलते, ते सगळं कसं काही पेलवणार? ते पालक म्हणून माझी तुमची पण जिम्मेदारी आहे की लेकरांना चांगलं वातावरण दिलं पाहिजे. तर हीच अपेक्षा या प्रसंगी आपल्या सगळ्या पालकांकडनं करतो. आज खरोखर अतिशय माझ्यासाठी तर आनंदाचा आणि रोमहर्षक हा क्षण आहे की एवढ्या लेकरांना आम्ही बक्षीस वितरण केलं. बाळांनो, आम्ही तुमच्यामध्ये खरोखरच एक भारताचा सजग चांगला माणूस आणि चांगला नागरिक म्हणून तुमच्याकडे बघतो. तुम्ही फक्त मार्क घेऊन फक्त I A such नाही, तुम्ही I P S व्हावं, स्पोर्ट्स मध्ये व्हावं, तुम्ही सचिन तेंडुलकर व्हावं, आणखीन एखादा हिरो हिरोईन व्हावं, एखाद्या चांगल्या क्षेत्रात तुम्ही काम करावं, कलाकार व्हावं, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्हाला संधी निर्माण व्हाव्यात आणि ते निर्माण करण्याचं कार्य हे विद्या संकल्प मंदिर तुमच्यासाठी अहोरात्र करत आहे. या प्रसंगी मला खरोखरच मान सन्मान दिला, मला अध्यक्ष म्हणून इथे सन्मान दिला, मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, याबद्दल मी विद्या संकल्प मंदिराचे सर्व कर्मचारी, मॅनेजमेंट, सर्व शिक्षक आणि सगळ्या पालकांचे मी मनापासनं आभार मानतो. परत एकदा तुम्हाला भविष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. खूप खेळा, खूप आनंदी राहा, खूप बागडा, खूप छान अभ्यास करा, आपल्या पालकांशी नम्र राहा, आपल्या शिक्षकांशी नम्र राहा. आणि मला खरंच इतकं छान वाटलं, प्रत्येक विद्यार्थ्यांचा आम्ही सन्मान करताना तो विद्यार्थी असा नम्र होऊन हात जोडून आम्हाला धन्यवाद देत होता. मला वाटतंय की ही मी इतक्या शाळा बघितल्या, इतक्या शाळेमध्ये आम्ही गेस्ट म्हणून गेलो, हे कुठल्याही शाळेमध्ये मी इतका नम्र भाव बघितला नाही. आणि हा नम्र भाव तुम्ही शिक्षकांनी तुमच्या सगळ्यांनी निर्माण केलेला आहे. तोच नम्र भाव तुमच्या अख्ख्या आयुष्यात राहावा आणि तुम्ही एक चांगले नागरिक व्हावेत एवढीच अपेक्षा बाळगून मी थांबतो. धन्यवाद.